नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या रेशन व्यवस्थेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे शिधापत्रिका प्रणालीत सध्या बरीच उलथापालट सुरू आहे असं दिसतंय.
हो, नक्कीच. विशेषतः ही जी e-KYC मोहीम आहे आणि अपात्र रेशन कार्ड्स रद्द करण्याची कारवाई, यावर बरंच काही घडतंय.
आपण यासाठी सकाळ, TV9 Marathi, Loksatta, Ahmednagar live 24 अशा अनेक ठिकाणची माहिती वापरतोय. तर याचा नेमका अर्थ काय आहे? हे सगळं का होतंय आणि सामान्य माणसावर याचा काय परिणाम होऊ शकतो, हे जरा सविस्तर बघूया.
अगदी. सुरुवात करूया की ही e-KYCची गरज का निर्माण झाली? म्हणजे हे आधार लिंक्ड व्हेरिफिकेशन इतकं महत्वाचं का झालं अचानक?
हां, बरोबर. हाच पहिला प्रश्न आहे.
याचं मुख्य कारण म्हणजे काय आहे की सरकारी यंत्रणेतून बोगस लाभार्थ्यांना बाहेर काढणं. म्हणजे असे लोक जे खरं तर पात्र नाहीयेत किंवा मृत आहेत किंवा दुसरीकडे राहायला गेलेत किंवा एकाच नावावर दोन दोन कार्ड्स आहेत.
अच्छा, आणि सधन लोक पण लाभ घेत होते असंही ऐकलंय.
हो, तेही आहेच. म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे तेही स्वस्त धान्याचा लाभ घेत होते. तर हे e-KYC आहे ना, यात काय होतं की रेशन दुकानातल्या त्या मशीनवर, EPOS machine म्हणतात त्याला, तिथे बोटांचे ठसे किंवा डोळे स्कॅन करून आधार तपासतात.
हां.
त्यामुळे काय होतं की नक्की कोण लाभार्थी आहे हे समजतं आणि मग जे अपात्र आहेत ते आपोआप बाजूला होतात.
ही प्रक्रिया फक्त दुकानातच होते का, की अजून काही पर्याय आहे? म्हणजे स्वतःहून करता येते का?
हो, एक मेरा KYC app आहे, ते वापरून सुद्धा करता येतं. आणि यामागचा अजून एक उद्देश म्हणजे one nation one ration card योजना.
अच्छा, ती योजना ज्यामुळे देशात कुठेही रेशन घेता येतं.
अगदी. त्यासाठी तुमची ओळख अगदी अचूक आणि एकमेव असणं गरजेचं आहे ना, म्हणून हे e-KYC महत्वाचं आहे.
ठीक आहे. पण याचा परिणाम काय दिसतोय आता? आकडेवारी काहीतरी मोठी आहे असं वाटतंय.
हो, खरंच. म्हणजे राज्यभरात आतापर्यंत तब्बल 18 लाख रेशन कार्ड रद्द झाली आहेत. ही खूप मोठी संख्या आहे.
18 लाख? बापरे.
यावरूनच अंदाज येतो की आधीच्या व्यवस्थेत किती अपात्र लोक होते. मुंबईत तर सगळ्यात जास्त 4,80,000 कार्ड्स रद्द झालीत. ठाण्यात पण 1,35,000.
आणि आपल्याकडे रत्नागिरी, अहमदनगरचे पण आकडे आहेत.
हो, रत्नागिरीत 92 कार्ड्स, त्यात शुभ्र, केशरी, NPH केशरी, PHH म्हणजे सगळ्या प्रकारची आहेत. आणि अहमदनगरमध्ये तर 19,562 कार्ड्स रद्द करून जवळपास 39,200 लाभार्थी कमी केलेत.
म्हणजे हे फक्त बोगस नावं नाहीत, तर ज्यांना गरज नाही असे लोक पण आहेत यात.
अगदी बरोबर. म्हणजे चांगले पगारदार, सरकारी नोकरीवाले, मोठे व्यापारी, व्यावसायिक असे जे स्पष्टपणे अपात्र आहेत त्यांची कार्ड्स पण रद्द होत आहेत.
हे तर ठीक आहे की अपात्र लोक बाहेर काढले, पण असंही ऐकलंय की अजून खूप लोकांचं KYC बाकी आहे.
हो, ही आत्ताची मोठी समस्या आहे. म्हणजे अंदाजे 1 कोटी 65 लाख लोकांचं KYC अजून व्हायचंय.
आणि बापरे, इतके लोक?
हो, एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातच बघा ना, 6 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी बाकी आहेत. त्यातल्या त्यात संगमनेर, अकोले, राहुरी इथे संख्या खूप जास्त आहे. तासगावच्या तहसीलदारांनी तर 30 जूनची डेडलाईन दिली होती.
मग आता काय? KYC नाही झालं तर रेशन बंद होणार का?
नक्कीच. तसं स्पष्ट सांगितलंय की e-KYC नसेल तर धान्य मिळणार नाही. अर्थात सरकारकडून मुदतवाढ मिळू शकते, पण प्रक्रिया लवकर पूर्ण करायला हवी. नाहीतर मग one nation one ration card सारख्या योजना कशा यशस्वी होणार, हा पण प्रश्न आहे.
म्हणजे एकीकडे KYC पूर्ण करायची घाई आणि दुसरीकडे असंही ऐकलं की जे धान्य मिळतंय त्याचा गैरवापर पण होतोय.
बरोबर. काही ठिकाणी अशी तक्रार आहे की लाभार्थी त्यांना मिळालेलं स्वस्त धान्य, विशेषतः आता पावसाळ्यामुळे जून ते ऑगस्टचं एकत्र दिलं गेलंय, ते बाहेर विकतायत.
अच्छा.
यावर अकोला जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी तर कडक इशारा दिला आहे.
काय कारवाई होऊ शकते असं म्हटलंय?
जर कोणी असं धान्य विकताना सापडलं तर त्या कुटुंबाचं रेशन कार्ड रद्द होऊ शकतं. आणि एवढंच नाही, जे व्यापारी हे धान्य विकत घेतील त्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हे दाखल होऊ शकतात.
म्हणजे सरकार आता दोन्ही बाजूंनी कारवाईच्या तयारीत आहे, लाभार्थी आणि व्यापारी.
अगदी. हा काळाबाजार थांबवण्याचा प्रयत्न दिसतोय.
आणि ही या सगळ्या गडबडीत ती जी नियमित तपासणी असते अपात्र शिधापत्रिकांची, ती सुरू आहे का?
हो, ती प्रक्रिया सुरूच आहे. ती एक निरंतर चालणारी गोष्ट आहे. त्यात अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंबांच्या शिधापत्रिका वेळोवेळी तपासल्या जातात.
त्यासाठी काय लागतं?
त्यासाठी रहिवासाचा पुरावा लागतो, म्हणजे वीज बिल किंवा भाड्याची पावती, आधार कार्ड, बँक पासबुक असं काहीतरी. आणि हे महत्वाचे आहे की या तपासणीसाठी किंवा अर्ज भरायला कोणतेही पैसे लागत नाहीत.
अच्छा. म्हणजे हे सगळं बघता असं दिसतंय की एकीकडे तंत्रज्ञानाचा वापर करून, म्हणजे e-KYCने व्यवस्था साफ करायचा प्रयत्न आहे आणि दुसरीकडे अपात्र कार्ड रद्द करून आणि गैरवापरावर कारवाई करून अजून कडक पावलं उचलली जात आहेत.
अगदी. ही एक मोठी शुद्धीकरण मोहीमच म्हणावी लागेल आणि तिचे परिणाम नक्कीच दूरगामी असतील. पात्र लोकांना लाभ मिळावा आणि सरकारी पैशाचा योग्य वापर व्हावा, हाच हेतू दिसतोय यामागे.
तर मग एक शेवटचा विचार मनात येतो. ही जी शुद्धीकरण मोहीम आहे ती फक्त सध्याचे अपात्र लोक बाहेर काढण्यापुरतीच मर्यादित आहे की यातून आपल्याला सार्वजनिक वितरण प्रणालीच्या भविष्यात काही मोठे बदल अपेक्षित आहेत असं काही समजावं? तंत्रज्ञान खरंच गरजूंपर्यंत मदत पोचवायला मदत करेल की मग कनेक्टिव्हिटी किंवा डेटासारखी नवीन आव्हानं उभी राहतील? काय वाटतं?